नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर इथे माझी तयारी चालू आहे ती म्हणजे गुढी उभारायची. आज आहे गुढीपाडवा आणि आपलं मराठी नवीन वर्ष. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमयी आणि सुखकर असं जावोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या नवीन वर्ष तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर इथे ना मी आणि हे मिळून गुढी उभारतोय. नवन्या इथे तुम्हाला दिसणार नाही आहे कारण नवन्या कालच आजीबाबांसोबत गावाकडे गेली. तर संध्याकाळी बहुतेक जाऊत आम्ही तिला आणायला. तर दोघं मिळून इथे गुढी उभारतो. नवन्या असली की तिची मध्ये मध्ये लुडबुड सतत चालू असते. आज अगदी शांतता होती घरात, पण आज नवन्या नव्हती तर यांच्या आणि मध्ये छोटे छोटे वाद चालू होते की असंच करा तसंच करा. तर अशी आम्ही दोघांनी मिळून गुढीची जी तयारी आहे ती केली. ज्या बेसिक गोष्टी लागतात आपल्याला गुढी उभारायला, कलश, नवीन कापड, त्याचबरोबर कडुलिंबाचा ढगळा, गाठीची माळ आणि फुलांची माळ, हे गोष्टी लागतात. तर त्या आणल्या होत्या सकाळीच जाऊन, गाठी आधीच होती. आणि हा ना माझ्याकडे एक ब्लाऊज पीसचं कापड आहे, ते मला फार आवडतं आणि दरवेळेस मी गुढीसाठी तेच वापरते आणि त्यानेच गुढी उभारते. त्याला कुठलंही वस्त्र किंवा ते आजकाल मिळतात ना तसं काही आणत नाही. आणि त्यानंतर गुढीची तयारी झाल्यानंतर मी दरवाजावर छान असं हळदी कुंकाने स्वस्तिक काढून घेतलं, कारण मी आता हे नेहमी करते. दरवाजा पुसल्यानंतर त्यावरचं स्वस्तिक हे निघून जातं, तर मी पुन्हा हळदी कुंकाने त्यावर छान असं स्वस्तिक काढते, म्हणजे मला फार छान वाटतं. आणि अशा पद्धतीने मी छान अशी गुढी उभारली होती. आज काही नैवेद्य करायचा नव्हता, फक्त गुळखोबऱ्याचाच नैवेद्य दाखवायचा होता, कारण अजून काही दिवस आमच्याकडं गोडधोड करत नाही सणाच्या दिवशी, त्यामुळे. आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि साडेबारा वाजता आम्ही बाहेर जायला निघालो, कारण थोडे एक दोन कामं होती. म्हटलं चला ती करून घेऊयात, कारण आम्ही नवन्याला आणायला संध्याकाळी जाणार होतो. गुढी काढल्यानंतर उतरवल्यानंतर मग म्हटलं चला ती जी एक दोन कामं आहेत ती करून येऊयात. त्याआधी एका ठिकाणी गेलो आणि त्यानंतर ना सगळ्यात मेन काम होतं जे हे गेले आठ दहा दिवस पेंडिंग राहिलं होतं, ते म्हणजे हे की आम्हाला कूलर आणायचा होता, कारण आता गरमी चांगलीच वाढायला लागली, तर कूलर घेऊन आलो. तसे आमच्याकडे जुने कूलर आहेत जे गावाकडे ठेवलेत, नीटही केलेत, पण ह्यावेळेस मी म्हटलं अजिबात नाही हे आणायचे, कारण काय होतं दरवेळेस कूलर ना मला मे महिन्याच्या एक मे महिना संपायच्या आहे ना दहा पंधरा दिवस आधी ना धोका देतात, बंद पडतात आणि कशाला मग आठ दहा दिवसासाठी घ्यायचे, म्हणून मग घेणंही टाळलं जातं. आणि रिपेअर करायला जर घेऊन गेलं तर ते म्हणतात आठ दिवस तरी लागेल, मग मी ते रिपेअरही करत नाही आणि नवीनही घेत नाही. दरवर्षी असंच होतं. म्हटलं यावर्षी नवीनच घेऊन येऊयात, अजिबात त्याच्या भरोश्यावर राहू नये, कारण ह्यावेळेस मला गरमी सहनच होणार नाही. कारण जसं की मी मागच्या व्हिडिओतच अनाऊन्स केलं की मी प्रेग्नेंट आहे, तर प्रेग्नन्सीमध्ये ना गरमी नॉर्मलपेक्षा जास्ती लागते, त्यामुळे म्हटलं की रिस्कच नको घ्यायला, दुसरा कूलर घेऊन येऊयात. आणि त्यासाठी आम्ही माझे जे इन्व्हर्टर खराब झालं होतं त्याची बॅटरी ती देखीलच गेल्या आठवड्यात आणून बसवली. म्हटलं लाईट वगैरे कारण उन्हाळ्यात भरपूर जाते त्यामुळे. आणि येताना ना आम्ही नवन्याला एक छोटंसं मी गिफ्ट घेऊन आले. तिने तिथे एक दुसरी गोष्ट पाहिली होती आणि ती ती मागत होती, पण तिच्याकडे ती ऑलरेडी होती. तर मला असणाऱ्याच गोष्टी आणायला अजिबात नाही आवडत, म्हणून मी तिला क्ले घेऊन आले होते, कारण तिला ते खूप दिवसांचे हवे होते. आणि त्यानंतर आम्ही जे कूलर आहे ते ओपन केलं आणि मी अगदी थोडंसं हळदी कुंकू लावून त्याची थोडीशी पूजा करून घेतली, कारण गोष्टी दहा रुपयाची असू देत, दहा हजाराची किंवा दहा लाखाची, त्याची थोडीशी तरी पूजा केलीच पाहिजे. आणि अनायसा माझं पाडव्याच्या दिवशी खरेदी झाली, त्यामुळे मग मी त्याची पूजा केली, नाहीतर मी विसरते बऱ्याच वेळेस अशा गोष्टी. त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही साडेपाच नंतर गुढी वगैरे काढून घेतली आणि नवन्याला आणायला निघालो गावाकडे. हा आमच्या गावाकडे जाण्याचा रस्ता जो पावसाळ्यात खूप छान वाटतो आणि उन्हाळ्यात अगदी भकास दिसतो. तर आम्ही जायला निघालो, तर जाताना मी फार काही आवरलं नाही, जे फक्त ड्रेस चेंज केला आणि तसंच निघालो, कारण सकाळपासून थोडीशी धावपळ धावपळच चालू होती आणि <laughs> झोपही झाली नव्हती नीटशी, तर थोडंसं दमायलाही झालं होतं. मी स्टोल वगैरे ह्यावेळेस तोंडाला बांधला नाही, कारण जे वारं येत होतं ना ते बरं वाटत होतं. एकतर खूप गरम होतं आहे सध्या, त्यामुळे ते बांधण्यापेक्षा ते वारं घ्यायला जास्ती बरं वाटतं.
I love you mamma.
अयो
Thank you.
पप्पाला
दादाकडे
पप्पाला दे
दादाकडे आहे.
दादा, पप्पाला दे बाबा तिच्या.
Thank you.
बघ ना
कसं खोलून ते
असं खोलायचं, हळूच खोल. तर तिथे गेल्या गेल्या नवन्याने छान असं फुल देऊन मला I love you म्हणून तिची रिॲक्शन दिली. आणि त्यानंतर तिचे गिफ्ट्स बघून ह्या काही रिॲक्शन होत्या, ती खूप खुश झाली होती. आणि मुलांना अगदी छोट्या छोट्या गोष्टी जरी रॅप करून दिल्या ना गिफ्ट म्हणून, ते प्रचंड खुश होतात. तर तोच आनंद इथे तिच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि फार मज्जा वाटते तो तिचा तो हा आनंद बघून.
Thank you. हे ना
थांब थांब, मी दाखवते ना काय ते तर बघ पहिलं पूर्ण.
वाव दादाला.
आणि त्यानंतर ते गिफ्ट ओपन करून दिल्यानंतर त्या दोघांना मी हे दाखवत होते की कसं खेळायचं, कारण मुलं आहेत त्यांना सांगितल्याशिवाय प्रत्येक गोष्ट जमेलच असं नाही, माहितीही असतं बऱ्याचशा वेळेस, पण तरी काही गोष्टी सांगाव्या लागतात. असं करू नका, तोंडात घालू नका, इकडे लावू नका. तर तेच सांगितलं. तर ते दोघं मस्त असे खेळत होते, फार छान वाटतं. आणि असे छोटे छोटे गिफ्ट्स ना मुलांना अधूनमधून दिले पाहिजे, ज्याने तेही खुश होतात, त्यांनाही छान वाटतं. आणि कोण गिफ्ट्स कोणाला नाही आवडत, आपल्याला जरी कोणी दिले तरी ते आपल्याला देखील आवडतात. तर असा होता आजचा माझा हा पाडव्याचा दिवस.
खूप छान गेला पाडवा. रात्री नवन्याला घरी घेऊन आलो. त्यानंतरचं मी आत्ताच्या नंतरचं मी पुढचं काही जे आहे ते शूट नाही केलं, कारण त्यानंतर आमचं आमच्याच गोष्टी चालू होत्या त्यामुळे. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.